Satara news आयोजित करत आहे गौरी गणपती आकर्षक सजावट स्पर्धा. अधिक माहितीसाठी संपर्क करा एक्क्याण्णव बारा सहासष्ट सत्तावन्न सत्तावीस या क्रमांकावर किंवा बहात्तर एकोणीस साठ पंच्याण्णव शून्य तीन किंवा शहाण्णव झिरो सत्तेचाळीस झिरो त्र्याऐंशी चौदा या क्रमांकावर.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.